विश्वाद्यम विश्वबीजम निखलम भयहरणम पंचवक्र त्रिनेत्रकम. हा विश्वांच्या आधीचा आहे. विश्वाचं बीज बी आणि बी भय का आणणारा तोच आहे. म्हणून भगवान धर्माचे नाव वर्षभ. असा या भगवान धर्माच्या नाव वृषभावर आरूढ झालेला हा शंकर हे धर्मावर बसेल आहे. तेव्हा तुम्ही का धर्मात जाणार? शंकराचे वाहन आणि शंकराचं वाहन केवळ धार्मिक आहे. हा देव धार्मिक. वृषभ म्हणजे आज तिन्ही देवाला नाही आवरला, इंद्र, नारायण आणि शंकर तिघायला हरवलं आणि आपल्या जगाला पात्र करून घेतलं कल्याणात. नारायणाला हरवलं की माझ्या करता तू पोषण कराय करता तू सांभाळ कर, म्हणून हा पाऊस त्यांच्याकरता पडतो, तुमच्या आमच्याकरता काही नाही. तुम्ही म्हणता लक्ष्मीच्याच नावाने, लक्ष्मीच्याच आशीर्वादाने पाऊस पडतो. आणि शंकरांना पाठीवर घेऊन जगभर हिंडतात आणि सगळ्या भक्तांचा उद्धार करतात. एवढं जिंकून काय तर पाठीवर घेतलं, एवढं जिंकून काय तर सगळ्या जगाचा सांभाळ केला नंदीने. असा नंदी.